चला या कांद्यातले गवळ झालं
अगं ते गवत नको आपल्याला आहे ना आता माझ्याच्यानं काही काम होत नाही आता घरी ठेवलाय आपण मळ्यातही हा, कामाला
मग कोणतं गवत मग गडी ठेवला का ठेवला
आज बोलावलंय त्याला आणि अहो, त्याच्या गावचं आहे, आपल्याला काय करायचं आपलं कामाशी मतलब आहे आणि काम जे पाहिजे ते त्याच्याकडून करूनच घ्यायचं पक्क वांबवायचं कारण त्याला चाललंय ठरवले सत्तर हजार हो खाऊन पिऊन आणि तो म्हणे कोणतंही काम सांगा मग पाहिजे ते काम त्याच्याकडून करून घेणे हे काम तुझं मी थकलोय आता हा चालते मग
कोणता गडी बर किती खाऊन पिऊन आहे का हा. बर बर हा आणि ते गडी कसं आहे काय आहे तुम्ही काही अं, विचार विचारपूस केली का नाही त्याला
आता तू काय येडी झाली का काय कसं आहे म्हणजे तुका माणूसच असणार ना
अहो पण मी तुम्हाला कशी हाकर काम सांगायची हे कर ते कर
मग त्यालाही पैसे द्यायचे का फुकट द्यायचे आहेत का हक्कानंच काम सांगायचं
बाबा आता
काय मग उभं राहून काम परफेक्ट करून घ्यायचं नाही तर तो काम कसंही करील
हा आणि तुम्ही काय करता मला वावर धाडून हा का
आता मी म्हातारा आहे हा आता मी बसल्या बसल्या आहे एक ठिकाणी
बर
हा. पण काम असं करून घ्यायचं बरं माणूस जवान आहे काही कशी अडचण नाही
हम्म. हा जसं तुम्ही करता तसंच का तसंच करून घेऊ ना
हा हा मला आहे ना हा हा बिंदास कामाची कामामध्ये कुचीर राहून द्यायचं नाही आपल्याला पैसे द्यायचे हा?
बरोबर आहे आपला पैसा फेकायचा आहे.
हा चल बरं
मग चला
हो ए गडी दादा
हा.
ते गडी का
हा हा आता हे काय झोपायचं चाललंय
पडलो
सोडलं होतं म्हणजे अहो हा गडी फार खांद्याला खांदा लावून काम करून घ्यायचं हा पैसे काही झाडाचे नाही तोडायचे आपल्याला हा?
बर बर
नाही बरोबर आहे मी करीन ना मी मी काम करीन ना हा बायनं सांगायचं मी करायचं बायनं सांगितलं मी तेवढं करीन काम
हा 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 मग कामालाच आणलंय ना हा? तेवढे काय हा काम करायचं आता मी आराम करतो
हा
पाहिजे ते हा
आम्ही हा आम्ही करतो काम
बरं मी काय तो खाली बसा खाली बसा नका लय पळवू गडी झाला म्हणून काही विकत नाही घेतला
हा मग काय फुकट येईल का गडी हा.
नाही नाही प- पैसे तर घेतोच आहे तुमच्या बायकोला समजू सांगा गाड्याच्या काय काय अडचणी घ्या गाडीच्या काय काय अडचणी
हा?
काय अडचण आहे सांगा आता
मला टायमिंगच्या टायमिंगला करून द्यायला पाहिजे
काय
काय
जेवण हा, म- म- हा
हा हा देईल ना जेवण आहे बिडी काडी आहे
हा
हम्म.
संध्याकाळी काही दारू बिरू नाही का बर
नाही नाही ते नाही
नाही चांगलं आहे मग गड्या
नाही
गडी चांगला आहे आणि कष्टाळू माणूस आहे
हा
हा कारण मी घरी आलो ना
हा दिसतात दिसते हा.
हा
हम्म, दुपारचं इकडे चालू पण घरी आलो ना बाईंना लगेच ताटच करून द्यायला पाहिजे बापला ते मला दम नाही निघत
हा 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 ओ पण ती बाईकच काय चाट करेल तुमचं
मग मग मला जर भूक लागली असली मग
अहो जेवणाचं म्हणतात
हा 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 अच्छा. मग असं समजून अगं मग तू तरी सांगत जाय मला लवकर हा
हा.
मग तुम्ही काय समजलं होतं
तू म्हणा बाईनं
आता जाऊ द्या आता बोलू नका जाऊ दे. सांगा
हा तेच ना मला ती ती- तिची लय आवड आहे
बरं बरं चालेल
असं ना बर
हा आले आले मला पाहिजे मग बा
मग मी जसं काम सांगा तसं करावं लागेल.
चला
अगं बाई तो लय करीन लय करीन तू माझी तेवढं करीन काम
काय हा शेतातलं
हा.
मला कटाळच नाही करायच्या बाबतीत हा
खरं
लय कष्टाळू हो हा
नाही मग आपल्याला सत्तर हजार मग तेव्हाच काय
मी काय म्हणतो
हा
हा
शेठजी तुम्ही आता बिंदास राहा कुठलाच लोड घेऊ नका
कुठलाच नाही
घरचा कुठलाच लोड घेऊ नका सगळं माहिती मी आता हँडल करून घेत जाईन
म्हणजे
ते काय म्हणते?
सगळे तुमचे जे काम आहे ना सगळे माहिती मी हँडल करून घेत जाईन
हा. असं का
वावरातले ना
सगळे वावरातले मी घरातले करीन ना काय उचल पाचल आता आता तुमच्या वयामान तुम्हाला उचलत का काय गोष्ट हा हा आणि मग ही ही जर मालकी बाहेर हो हो, जरा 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 मग ते तर धरावंच लागणार ना.
आता घरातले काय उचलाय पाचलायचं काय नाही नाही काय करा
बोजे बाजे उचलाय पाचलायला
हा हा पोते बिते वगैरे हो हो,
घरातले पोते गिते
हा?
बरोबर बरोबर आहे बरोबर आहे हा हा.
हा? बरं मी काय म्हणतो आता आहे ना आता तुम्ही गेले तरी चालेल ना आता मी आहे
कुठं कुठं जाऊ मी
नाही आराम करा आराम करा आता हा
आराम करू असं बरं मी आराम करतो
जा मग तुम्ही घरी आम्ही मग याच्यात काम
आणि या बा या बा तुमच्या मालकीला सांगा रोज नीती नियमानं मळ्यामध्ये हे जायचं
रोज
रोज का आला हा काम केलंय का नाही
चक्कर मारायला हा
हा मग काम तू करता का नाही पाय
बरोबर
हा हा
या लागल मला
बरोबर बरोबर हो
हा, हा. आणि- आणि मला यायला लागेल ना यायला सुद्धा लागेल ना
हा? केला का
कशाला हा
पोटाला
हा मग असं
खायला खायला डबा.
खायला खायला हा, मग याला यायला पाहिजे का नाही मग त्याच्याकरता मार्केट लागेलच ना
पाहिजे.
हा हा
लागेलच लागेल
हा हा.
हा
याला कधी नाही म्हणू नको
हा?
नाही नाही नाही
याला कधी नाही म्हणू हा तेच तर
हा हा मग मी जाऊ
हा बिंदाचा आता ना आता मी पार हिचं वरच आणीन वरच आणीन डायरेक्ट
हं. हा म्हणजे
सिटी सिटी नाव तुमचं हा विस्टेट
हा हा नाव नाव इस्टेट
इस्टेट
तुम्ही ना माझं नाव काढशाल मरेपर्यंत का काय
हा.
जा ना तुम्ही आराम करा घरी मी याच्यात काम करून घेते आता हा हो.
असं का हा चांगलं करून घ्यायचं हं? व्यवस्थित आपल्याला पिकाला काही आजार नको यायला
हा.
हो नाही ना आदरच होऊन देणार नाही
हा हा
असं का
मी तुम्ही जा मामा पद्धतीने मी करून घेणार आहे आता हा
बरं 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 येऊ का मग
हा जा
काळजीच करू नका माग फिरूनच पाहू नका आता मी भक्कम आहे आता
बरं. हा हा?
माग फिरूनच पाहू नका मी भक्कम आहे आता हा
बरं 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 आईला आपली चिंता मिटली बुवा तर काही टेन्शन राहिलं नाही.
हा, हा. हा मागचा नवरा का तो हं?
नाही पहिलाच आहे पहिलाच आहे
का बरं तुला पहिले मागणं होते का
आले होते पण त्यांच्याकडले प्रॉपर्टी शेती हे ते लय आहे ना
काय काय ते शेतीला माडीला काय करते चला जवान बायला जवानच नवरदेव पाहिजे काय तो काय काय पाहू नवरदेव केला असतं अरे काय पैसा मा कुठं पैसा तोटा गेलाय
मग पैसा तुमच्याकडे काय आहे?
मावाला बँका कानात आहे
असं महेंदर राहून
हा? आणि मी त्याच्याकरता नाही राहील खास तुझ्या करता राहील मला कुठं पैसे कमी तुला माहिती होतं का मी काय काय एवढा काय ते आहे का मी उगाच त्याचा अवतार तसा घेतला म्हणलो
मग म्हणजे तुम्ही माझ्यासाठी महेंदर अं, बनून आले का बाय
हा जाऊ दे मरे तुम्हाला इतकी पटत होती इतकी पटत होती सारखी मला डोळ्या पुढे फिरायची मग मला शाळामध्ये वाटते तू मा माग होती मी पुढे होतो तू विसरले तेव्हापासून तेव्हापासून त्या माग माग लागली मी पण काय झालं आता तू मला तो लग्न झाला तर काय करावं जत्रामध्ये ग- एक दिवस बाजार तुझ्या आजी बरोबर होती हं?
कवा मी तर तुम्हाला पाहिलंच नाही अजून म्हणजे तुम्ही तेव्हापासून अं, प्रेम करता का हा.
आणि मा हातामध्ये गार गार होतं मी माग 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 तुला असं दाखवायचं लाल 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 <laughs> त्या तोंडाला पाणी येत होतं हं?
हा. हो हा हा तो शिरपी आहे का तो
आणि मग मग म्हणलं आता हिला भेट हिला भेटायचं कसं मला म्हणलं यांच्या घरीच मी साल धरतो म्हणजे बोलायला अडचण नाही का आता हं?
अम, हा हा चल मग तिकडे जाऊ आपण आंब्यात तिकडे काम करून जाऊ.
हं? नाही, काय इकडे बस वाटलं सर तिथे काय करते इकडे कोणी पाहिजे बरं लोक लई बेकार आहे गावातले आपले
हा
बस इथं बस इकडे बस आणि मस्त बस माल आहे तुमचा नाही बस नाही बस.
मग ने बस माल आहे आमचा बसा. बोल आता
काय हं.
हम्म.
असं बस हो तुम्ही या ना इकडून मागून मागून पहा ना काय होतं?
हा
आता झालं का नाही मा म्हणत होतो काय करू अबे थोडे दिवस आहे ना महिन्यात पंधरा दिवस मिनिट राहतो चांगलं आपलं हे झालं का जुळाजुळी तर आपण काय करू गाडी पळून जाऊन तिकडे लग्न करून टाकू आणि त्या म्हाताऱ्याला घाला गोळी म्हाताऱ्या म्हाताऱ्या काय करते म्हाताऱ्याला म्हाताऱ्या
हा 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 आणि म्हातारा मग आपण म्हाताऱ्यानं काही अं, पाजू ना
हा म्हाताऱ्या पण काय होणार आहे? एक एक काम करून झोपा टाक मोडकं दाबून मन गेलं अटक नाही केलं
बरं ते म्हातारा किती पूर्ण ते मला
नाही आता मी तर आहेच आहे ना आता मग मग मा मत हे काम करते का नाही ते नाही ना तसं तर अजून
हा. मग माझं लग्न केलं नाही का अजून
अहो,
हा?
मग अति अति जेव्हा प्रेम करतो माहिती का
हा तर गडी आहे ना
पाय ना तू तू पाय ना काय बुलू बुलू गप्पा मारून राहिली
मी आज सध्या जाणार तर बायको करते तू
बाई
हा?
तरी मला तू साठी चालत
अहो पण हिला कळत नाही का ही मालकी आहे ना वावराची एवढं सगळं सोडून त्या गड्यात
वावराची मालकीने आणि त्या हं?
मग तुला काही प्रॉब्लेम
कोणतं आ तुला काय करायचं मला खपत सगळं मला ते जायचं
हं?
मी तेच म्हणते ना, याच्यात काय पाहिलंय म्हाताऱ्याला सांगायचं का
पोराचं तरी मला खपून घे
म्हाताऱ्याला तर सांगू पण हे काय लपड चालू येतो तू म्हातारा
मा मला पोराचं तरी मी खपून घेईन
चला चला
जाऊ दे पोर नाही
कुठे हा
चला आपल्याला पाहिजे
याच्यासाठी बी चांगलं आहे, जाऊ दे
हा नाही झालं ते उलट बरं
अच्छा.
जाऊ दे म्हातारा जाऊ मी लय कंटाळली होती.
हं? हे काय ते मात्र बस त्याला बस जागा उठतो ना उठते जागा बसतो ना काय करतो ना हा त्याला गडी जन जाऊनच लागतो हं?
हा हा
पण आता काय करायचं जायचं आपण ना संध्याकाळचं जाऊ बाहेर फिरायला तो काय म्हणायचं मी चालले ते गाड्याला जोडदार रानामध्ये एकटा पाणी लावून भरायला हा हा रोज संध्याकाळचा डाबा आणि त्याला आहे ना ती मात्र जर पित असेल ना हं?
हा हा हम्म. हा. हा नाटून डब्बाचं नाटक कर जाईल आणि इकडे जाईल पिते म्हातारं एवढे वय झालं तरी पिते.
त्याला त्याला अर्धी माप होतं अर्धी होते ते रात्र झोपलं का का सकाळ पोत हल्लं नाही पण रात आपली नापून राहते तो.
चला आता घरी जाऊ
काय बाबा
बरे का कुठे गेलते
रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हा वावरात गेलतो ना सगळं
आमच्या शेतात
हा, मी चाललो पण ते जायले वावरा वावरात हा
ला हा. वावरात जायले कधी
तुमची काय गरज आहे आता बाबा तुमचं काय करायचं म्हणलं वावरात तुम्ही गाडी ठेवायला ना
हो हो ताई आज काय बोलताय
अहो म्हणलं तुम्ही गाडी ठेवायला ना मग घरीच आराम कराच तुम्ही
हो पण मग आता तिला काम तिच्याकडून करून घ्यायला
अहो, तुमची बायको चांगले काम करून घेते ना
कसं हो
का आता आता तुम्ही एवढा भारी गाडी पाहून द्याल तिला जवान मग कसं काम करून घेणार ती चांगलंच करून घेत असेल ना
आता सांग तू कुठला आहे तो गडी कुठला आहे डोंगरावरचा आहे किती दिवस झाले तू
डोंगरावरच आहे अं, पंधरा एक दिवस झाले
पंधरा दिवस. तुम्हाला काय ते पोरं बिरं तुमच्या आता तिकडेच आहे ना सगळे मुंबईला अच्छा मला वाटलं का अजून एखादं पोरग लागत आहे तुम्हाला म्हणून म्हणून.
हा हा म्हणजे काय
अहो, हो, लागत का म्हणलं एखादं असं
अहो कोड्यात काय बोलता द्या ना सांगून
सांग तू
काय काय हं?
बाबा तुम्हाला काही गरज नव्हती गाडी ठेवायची तुमची ती बायको माहिती का सारखी त्या गाड्याजवळ बसेल राहते काही काम नाही करते दोघं हा आम्ही आता डोळ्यानं पाहिलं
खरं
आता मी डोळ्यानं तर काय पाहिलं पण आता तुम्हाला कसं सांगावं समजा ना हे बघा
बसेल कसे होते?
हं?
असं
हा?
हा
हा
पण अं, काय आमच्या संसारात तुम्हाला
आहे का असं आहे ज्याचं ज्याचं करा भलं ते माझ कर
आमचं काय घेणं देणं आहे तुम्हाला पटलं तर ऐका नाही तर नका
नाही नाही, तसं नाही ताई मला असं वाटतं बुवा काही लोकांना नाही पाहत
मग हा का म्हणजे आम्ही तुमची दुश्मन आहे का बांधायला बांधे आपलं हा
हे तू आता म्हाताऱ्याच्या नादी नको लागू हा.
चला जाऊ.
तुम्हाला तो- आता तुम्ही लगेच आम्हालाच बोलू राहिले का आम आमचं चांगलं दिसत नाही का तुमचं काय करायचं आम्हाला आणि तुम्हाला जर आता जायचंच असेल ना आमच्यावर संशय घेऊ नका काय नका बाबा आपण शेजारी पाजारी आहे तुम्हाला पटलं तर पहा नाही तर पण आता जा रानात जाऊन पहा तुम्ही एकदा हं.
मग? चला आपण जाऊ जाऊ दे त्यांचं काय आपल्याला काय घेणं देणं तरी
आणि तुम्हाला दाखवायचं असेल तर मग आम्ही दाखवतो दुरून
तुम्ही जर नाही ध्यान दिलं ना तुमची
चला मग.
हा तुम्हाला दुरून दाखवून देऊ का चल या इथपर्यंत जाऊ दाखवून देऊ चल नाही चाल देऊ दाखवून जाऊ दे म्हातारा माणूस आहे हा, चल देऊ दाखवून त्यांना
बायको आहे ना बाबा जाऊ द्या ना आपल्याला काय करायचं चला. बाबाला जर आपलं खरं पटत नाही जाई ना ते बायको घेऊन यांची
हा
नाही ग ताई तसं नाही पण खरं सांगू का काही लोकांना नाही पाहत पण तसे तुम्ही नाही येत पण.
हा.
आता तू मला मी तुला तो मला अंतर द्यायचं नाही मी तुला अंतर देणार नाही हं?
हा नाही
ते प- प- बाकी जातो माझ्या बाई आता इकडून पुढे ना तू मला आणि मी तुला खरं खोटे हं?
हम्म.
मला एवढं तुझं अंतर देता का म्हणून ते म्हातार मरत त्याला त्याला काय हं?
नाही जाऊ दे मात्र सोड हा
हं? आणि एक जमलं ना आपण लग्न सुद्धा करता येईल
आम्हालाच म्हणते
लग्न करशील
मग लग्न करून टाकू ना हा बाई एवढं रिश्ता काय करायचं मला
तुम्ही खा भाकरी घरी चव्हाणच बायको
हा
बँके करेन पैसा
घेऊन जाईल
आज रात्री
ना
हा
दारू पाजून तुमचा गेम
हं?
हा
करून ते गेम करणार होते
बँके करा द्या पैसा ना
हा
असा दगड टाकून तुमच्या डोक्यातून जाते पळून
हा हा
जाऊ दे बरं ते काय हवंय आपण
धरा तुम्ही आता चाललो आम्ही.
हा.
जाऊ आपण एका ठिकाणी ना जाऊ एखाद्या कुठेतरी माळ बिळ घालून टाकू सगळं करून टाकू काय परत ये इकडे यायचं नाही जायचं नाही परत पण ते त्याच्याकरता मी इकडे साल धरेल नाही तर मला काय करायचं साल धरायची एवढा पैसा अडका पडेल आपल्याकडे लागत एवढा दे एक पप्पी द्या ना पप्पी द्या ना हा, लय लय भारी पप्पी लागत आहे.
हा हा हा
मला लय आवडली पप्पी हा मग मस्ती मस्ती
आवड चांगलं
आणखी एक देऊ का माझी
तुम्ही आले हा.
काय तुम्हाला घर जायला?
म्हणजे हे काम चालू आहे का तुमची
नाही ते आहे ना ते गबाळे जाते याच्यात ना तिला म्हणलं आता ना हा काय हा निधूनच काढतो तर तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी गेलं
नाही आम्ही ते आता तिकडून आलो ते अ, हा हे पहा ना.
हम्म.
हा ते काढत होते
ते ते डोळ्यात काहीतरी गेलं ते काढतो तो
बरं एक करा
हम्म.
हा
हम्म, चल घरी चल
नाही आता काय घरी
हम्म?
अहो ते थोडस राहिलं तेवढं करून घेते ना आता
मग आहे मग हा तू तुम्ही जा तुम्ही जा.
आता नंतर नंतर करा दिवस गेला आता हा आम्ही
सेठ सेठ तुम्ही जा ना घरी मी येई
तुम्ही घरी गेले होते ना
अगं घरून तू इतका टाइम झाला आली का नाही म्हणून पुन्हा
हा
मग आता गड्याकडून काम करून घेऊ का नको
ड- आता हे रात्रंदिवस काम करायचंय का तुम्हाला
मी काय हो मी काय चल तुम्हाला नेऊन सोडतो
तुम्ही सांगितलं होतं ना
सोडू नको एक काम कर तू तुझ्या घरी जाय आता
अन तुम्हाला का नेऊन सोडतो ना हा. का का बरं
का बरं
का बरं म्हणजे का बरं न का हे शब्द वापरायचेच नाही.
अहो चांगलं काम करते तो
ज्या आईच्या गावात हं?
हो जरा हात खाली करा हात खाली करा म्हणलं
काय
अहो माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं ते काढू लागले
हा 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 जेसीबी लावला होता का
नाही नाही ते जीभ नाही तिच्या डोळ्यात काहीतरी गेलं तर काढत होतो
हा हा
असं का
तुम्हाला काय तुम्हाला काय डाऊट आला का हं.
डाऊट नाही फ्यूट नाही काहीच नाही मला गडी लागत नाही
का
पण तुम्हाला काय झालं अचानक तुम्हीच गडी आणलं
तुम्हाला गाडी करणार नाही बरं हिला तर करी ना मदत तू तू-
काय करतो काय काय ना
मग अहो, लय भारी काम करते
तुला लागत ना
तू चालता होय चालता होय ग- गप गा चल
ते लय भारी काम करते ते
नाही क- क-
आता म्हातारपणाला ही जेवण बायको केली मी आणि तू साल धरायला आलात का तिचं काम करायला आला हा?
हं. नाही नाही चालणार आहे चालणार आहे.
हा ते कामाच आला
आम्हाला ल- काय कामाची गरज नाही आम्हाला जमीन ओपून टाकायची आमचे पो- पोरं मुंबईला आहे. आम्हाला तिकडे जायचे चल चल तू चल ए फबड फबड नको वाकडं करू चल चल ना का ग चल घरी चल
काय अहो काय झालं
चाल चाल तुला दाखवतो काय झालं काय झालं?
या म्हाताऱ्याला काय झालं आता?